naseema दीदींच्या लेखणीतून साकारलेली चाकाची खुर्ची हे त्यांचं आत्मकथन हे पुस्तक चॅनलवर वाचण्याचा हेतू हाच आहे की बुद्धिमत्ता असूनही सोयीसुविधा नसल्यामुळे शिक्षणापासून किंवा काम करण्याची इच्छा असूनही संधीविना वंचित राहू नये. त्यामुळे आपल्या श्रोते आणि सबस्क्रायबर मित्रांना खूप कळकळीची विनंती आहे की व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या आसपास जर कोणी अपंग व्यक्ती असेल तर दीदींच्या कार्याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवूया. हाच आपला अपंग पुनर्वसन कार्यात छोटा खारुटलीचा वाटा समजेल. नमस्कार, मी Akshara Patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, चाकाची खुर्ची या पुस्तकातील चौथा भाग याचाच आपण वाचन करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. kolhapurला ज्या घरात आम्ही भाड्यानं राहत होतो त्यांना वाटलं आता माझ्या अपंगत्वामुळं आम्ही इथे कायमचे राहतो की काय. कधी नव्हे ते एक दोन महिन्यांचं भाडं द्यायचं राहिलं होतं. घर मालकांनी घर खाली करण्याचा तगादा लावला. ताराबाई पार्कमध्येच मग दुसरं घर बघितलं. त्या नवीन घराच्या पुढच्या आणि मागच्या दाराला कडी लावलेली असली तरी धक्का देताच ती दारं उघडत. बाबा आई कुमठ्याला माझ्याबरोबर असताना मुला मुलांनीच बाबांच्या ऑफिसमधले मित्र पाटील काका आणि इतरांच्या मदतीनं घर बदललेलं होतं. माझ्या आजारपणात घर अक्षरशः धुतलं गेलं होतं. आईचे मोजकेच दागिनेही घाण ठेवले होते. चोरांना चोरण्यासारखं काहीच नव्हतं. घर मालक श्री प्रभाकर केळवकर इतके चांगले होते की घर भाडं अकरा महिन्यांचं तटलं तरी त्यांनी कधी मागितलं नाही. बारा तेरा वर्ष त्या घरात राहिल्यावर काही लोक आम्हाला सल्ला देत होते की घर सोडू नका, कायद्याप्रमाणे ते तुम्हाला मिळू शकतं, पण दुसऱ्याची मालमत्ता अशी कोणी घेऊन सुखी होऊ शकत नाही. त्यामुळं आईनं तो सल्ला मानला नाही. त्या नवीन घरात मुलांना आणि मावशींना ठेवून एक सप्टेंबरला बाबा औरंगाबादला बदलीच्या जागी हजर होण्यासाठी गेले. आई कुमठ्याला परतली. बाबा असे पहिल्यांदाच एकटे गेले होते. टूरवर गेले तरी बाबा जेवणाचं सर्व साहित्य बरोबर नेऊन स्वयंपाक करून खात. औरंगाबादलाही एक खोली बाबांनी भाड्यानं घेतली. सोबत एक शिपाई राहत होता. हे सर्व बाबांच्या पत्रातून कळलं. आईला मिळालेल्या पत्राबरोबर बाबांनी मलाही पत्र लिहिलं होतं. मला लिहिलेलं बाबांचं ते पहिलं पत्र, कारण आजपर्यंत कधी आम्ही लांब राहिलोच नव्हतो. इंग्लिशमधून लिहिलेलं ते पत्र, त्यात बाबांचं अक्षर वाचण्याची सवयही नव्हती. मामांनी ते पत्र वाचून अर्थही सांगितला. हसत आनंदी राहा, हे संकटही टळेल, आईची काळजी घे, हेच लिहिलं होतं. बाबांचं मायेनं ओथंबलेलं ते पत्र होतं. आता या पत्राचं उत्तरही आपण बाबांना आनंद वाटेल असं द्यायचं मी ठरवलं.
दोन तीन वेळा ते पत्र मी वाचलं. त्या पत्राचं लागलीच उत्तर दिलं. ते पत्र मिळाल्यावर आईच्या पत्रातून बाबांनी कळवलं होतं, नसीमनं खूप छान पत्र पाठवलं. लिहिण्याची तिची पद्धत खूप आवडली. सवडीनं उत्तर पाठवीत आहे म्हणून तिला सांग. मी माझ्या पत्राच्या उत्तराची वाट पाहत होते. तेवीस तारखेला सकाळी माझी आंघोळ आटोपून आई खाली गेली होती. सकाळचे अकरा वाजले होते. इतक्यात कुणीतरी आईला धरून वर माझ्या खोलीत आणलं. सर्व रक्त शोषल्याप्रमाणे आई पांढरी फटफटीत दिसत होती. मामांच्या हातात तार होती. तारेत होतं, वडील सिरियस आहेत, पण सर्वांच्या हालचाली आणि चेहरे काही भयानक सांगत होते. फोन आला, वडिलांना औरंगाबादहून kolhapurला आणत आहोत, आम्ही kolhapurला पोहोचावे. दारात टॅक्सी आली. मला उचलून त्यात बसवलं. शेजारी आई. एक शब्द कोणी बोलत नव्हतं. आईचे हुंदके अधूनमधून ऐकू येत होते. आईचा हात थोड्या थोड्या वेळानं मी हातात घेत होते. थंडगार हात. प्रवास संपता संपत नव्हता. रात्री एक वाजता ताराबाई पार्कमध्ये आलो. सेंट्रल एक्साईज ऑफिस ते नवीन केळवकरांचं घर येथपर्यंत पांढरे कपडे घातलेली असंख्य माणसं रस्त्याच्या दुतर्फा एवढ्या रात्री नीरव शांततेत बघून मनात असलेली बाबांच्या जिवंतपणाची अंधुकशी आशाही मावळली. पण मी रडले नाही. दगडाची झाले होते मी. खालच्या शरीराबरोबर मनही दगड बनलं होतं. आठवत होते फक्त बाबांचे शब्द, रडून संकट टळणार नाही. मला उचलून आणलं. न बघितलेलं घर, मोठ्या हॉलमध्ये मधोमध पांढऱ्या चादरीत गुंडाळलेलं बाबांचं ते शरीर, नाकात कापूस घातलेलं. आयुष्यात पहिल्यांदा मृत शरीर, तेही बाबांचं. मी थिजल्या डोळ्यांनी पाहत होते. आईचा एकच हंबरटा, मला एकटीला न सांगता असं टाकून गेलात. आता या एवढ्या पाच मुलांना मी कशी वाढवू? तीन बहिणींची लग्न त्यावेळी झालेली होती. औरंगाबादहून आणलेली डेड बॉडी जास्त वेळ ठेवता येत नाही म्हणून दहा मिनिटातच बाबांना उचललं, माझ्याजवळ आणलं. बाबांच्या कपाळाला मी ओझरता स्पर्श केला. त्या क्षणी आठवलं, मिरजेत मी वेदनेनं तळमळत असताना माझ्या यातना वाटून घेता येत नाहीत म्हणून खेद व्यक्त करून बाबांनी माझ्या कपाळाचं घेतलेलं चुंबन. काही क्षणापुरत्या त्या प्रेमाच्या स्पर्शानं माझ्या वेदना शमल्या होत्या. बाबांची बॉडी नेली. शांत आणि स्तब्ध घर आणखीनच स्तब्ध झालं. बाबांच्या मृत्यूची तार आणि रेहानाला मेडिकलला ॲडमिशन मिळाल्याची तार एकाच दिवशी एका तासाच्या अंतरानं आल्या होत्या. दुसऱ्या दिवसापासून अनेक गोष्टी कानावर येऊ लागल्या. बाबांच्या मृत्यूची कळलेली हकीकत अशी, औरंगाबादला जॉईन होताच काम संपवण्यासाठी ऑफिस सुटल्यावरही बाबा ऑफिसमध्ये थांबत होते. त्या दिवशी असेच काम करीत होते. तेवढ्यात बाबांचे kolhapur येथील एक सहकारी, ज्यांना नोकरीतून निलंबित करून औरंगाबादला हलवलं होतं, त्यांनी आपल्या केसमध्ये बाबांना खोटी साक्ष देण्याची विनंती केली होती.
पण मित्राखातरही खोटं बोलून नोकरीशी बेईमानी बाबांना पटणारी नव्हती. त्यामुळे बाबांनी खरी साक्ष दिल्यानं त्या मित्राला सस्पेंड व्हावं लागलं. तिथे आले. चहाला चल म्हणून बाबा नको म्हणत असतानाही आग्रहानं नेलं. चहा घेऊन परतल्यावर ते मित्र गेले. बाबा कामाला बसताच बाबांना चक्कर येऊ लागली, मळमळू लागलं. लागलीच रिक्षा बोलावून बाबा खोलीवर गेले. शिपायाला लिंबाचं सरबत कर म्हणून सांगितलं. डायनिंग टेबलाजवळ बसले. सरबताचा एक घोट घेतला आणि कसंच होतंय, डॉक्टरांना बोलव म्हणून सांगितलं. शिपाई बाहेर पळत गेला. परत आला तेव्हा बाबांचा प्राण गेलेला होता. डॉक्टरांना घेऊन बाबांचे तेच मित्र आले. औरंगाबादला बाबांच्या ओळखीचं दुसरं कोणी बहुतेक नव्हतं. आपलं पूर्ण वजन वापरून बाबांचं पोस्टमार्टम न करता बॉडी सही सलामत कोल्हापूरला स्पेशल गाडी करून आणली. वाटेत अनेक अडचणींना तोंड देत. आमचे दूरचे नातेवाईक आणि ओळखीचे सर्वजण त्या मित्राच्या धाडसाचं, मदत करण्याच्या वृत्तीचं कौतुक करत होते. माझं मन म्हणत होतं की ही सर्व मंडळी गप्प का आहेत? एका साध्या डॉक्टरनं हार्ट अटॅकचं सर्टिफिकेट देताच ते खरं का मानलं जातंय? पोस्टमार्टम केलं नाही हे साफ चूक आहे. मी लहान, सोळा वर्षाची, मोठमोठ्या लोकांसमोर माझ्या मनातली शंका बोलून दाखवण्याचं धाडसही तेव्हा मला झालं नाही. बाबांच्या हातातली सोन्याची अंगठीही गायब होती. चौकशी अंती एका शिपायानं ती सोनाराकडे विकल्याचं कळलं. सर्व पुरावा हातात होता, पण आईचे उद्गार अजूनही आठवतात. आपला सोन्यासारखा माणूस गेला, या सोन्याला घेऊन काय करायचं? या शिपायाच्या बायका पोरांचा विचारही आपण केला पाहिजे. त्या शिपायानं माफी न मागताच आईनं त्याला माफ केलं होतं. अभिमान वाटतो अशा आईची आम्ही अपत्य आहोत याचा. संकटाची एका पाठोपाठ जी मालिका सुरू झाली होती ती आणखी किती लांबणार होती हे नियतीच जाणे. तेवीस सप्टेंबर एकोणीसशे सदुसष्टला बाबा देवाघरी गेले. मी बिछाण्यातच पडून असे. डिसेंबर एकोणीसशे सदुसष्टला पहिला भूकंप झाला. रमजानचा महिना होता. पहाटे जेवायला सर्वजण उठलो होतो. तो जमिनीतील प्रचंड गडगडाट, भिंतीचं ते प्रचंड हालणं. घराबाहेर जाण्याऐवजी सर्व कुटुंब एकदम माझ्या पलंगाजवळ आलं. आईनं शांतपणे सांगितलं, देवानं आपली प्रार्थना ऐकली, देवाचं नाव घ्या. मी पण आता या आयुष्यातून आपली सुटका होणार याबद्दल देवाचे आभार मानले. पण गडगडाट थांबला. तासाभरानं परत थोडं हादरलं. दिवस उजाडला. सर्वत्र एकच चर्चा. कोयना येथे झालेल्या भूकंपामुळे अनेक कुटुंबांचे भीषण किस्से ऐकायला मिळाले. मामा गोव्यात होते. संध्याकाळी लागलीच ते कोल्हापूरला आले. आम्ही रात्रीचा प्रसंग मामांना सांगितला. मामांनी सर्वांना समजावलं. पाटील काकाही आले. आत राहिल्यानं मरणच येईल याची काय खात्री? फक्त अपंगत्वच आलं तर काय करणार?
त्यामुळे वर्तमानपत्रात दिलेल्या सूचनांप्रमाणे घराबाहेर त्वरित पडावं हे आईला समजावलं. परत भूकंप झाला तेव्हा रेहाना, आई, आजीज सर्वजण मला उचलण्यासाठी आत माझ्या पलंगाजवळ. म्हटलं, मला मरू द्या, मला यायचं अपंगत्व आलेलं आहे, मला नेण्यात जो वेळ जातोय त्यात तुम्ही आत अडकला तर? पण कोणीही ऐकायला तयार नव्हतं. मग घराबाहेर पडायला सोपं जावं म्हणून माझा पलंगच बाहेरच्या खोलीत घेतला. एकदा रात्री आठ पासून धक्के बसणार म्हणून घोषित केल्यावर तर मला पहिल्या धक्क्याच्या वेळीच बाहेर काढून अंगणात खाली जमिनीवर गादी घालून झोपवलं. व्हीलचेअर नव्हतीच. डिसेंबरची कडाक्याची थंडी, दवानं सर्व ओलं चिंब, डोक्याजवळ छत्री उघडून ठेवली. बंजारे कसे उघड्यावर जगत असतील याचा अनुभव त्या दिवशी घेतला. रेहानानं सर्वांना एक ड्युटी दिली होती. घर पडल्यावर अनवाणी पायानं चालणं होणार नाही म्हणून सर्वांच्या चपला एका टोपलीत घालून बाहेर नेणं, एक एक जोडी कपडे एका बॅगेत भरून ती बॅग बाहेर घेणं, जेवणाचं शिल्लक साहित्य, चपात्या, भाजीचा डब्बा बाहेर घेणं, पैसे आईच्या कमरेच्या लहान बटव्यात असत. मला आणि मावशीला या भूकंपाच्या काळात छातीत खूप धडधडे. जेवण जात नसे. मला मरायला न सोडता स्वतःबरोबर जगवण्याच्या नादात हे सर्वजण संकट ओढवून घेत आहेत असं वाटत होतं. त्यांच्या प्रेमाचा मला राग येऊ लागला होता. आईनं आम्हाला दोघींना समजावलं, आहे त्याचा स्वीकार करा. भूकंपानं नाही तर तुमच्या या विचित्र स्वभावानं तुम्ही आजारी पडाल आणि संकट वाढवून घ्याल. देवाच्या नावाचा जप करा. शांती मिळाली तरी पण झोप लागत नसे. जरा डोळा लागला आणि उंदरानं खाडखूड केलं तरी आम्ही दोघी भूकंप झाला म्हणत असू. एकदा मोठा धक्का बसला. सर्वजण मला घेऊन बाहेर गेले. भाईजानला उठवू लागले तर झोपा, उंदीर आहे म्हणताच त्या तशा धास्तीच्या वातावरणातही आम्ही हसलो आणि मग हळूहळू भूकंपाची धास्ती कमी होत गेली. झोपेत मला विचित्र स्वप्न पडत. मी चाकांच्या पाटावर रस्त्याच्या कडेला बसले आहे. लोक माझ्या अपंगत्वाकडे पाहून माझ्या पुढं भीक टाकत आहेत वगैरे. मला दरदरून घाम फुटे. हळूहळू ते स्वप्न पडेनासं झालं. मला चालता येत नसतानाही मी आकाशात उडत आहे. दऱ्याखोऱ्यातून, झाडाझुडपातून, नदीवरून विहार करत आहे असं स्वप्न पडू लागलं. काही दिवसांनी लहानपणापासून बघत असलेलं स्वप्न परत दिसू लागलं. एका समुद्रकिनारी असलेल्या प्रचंड वाड्यात मी वावरत आहे. त्या वाड्याचं प्रवेशद्वार, पायऱ्या, मागच्या पायऱ्या, नंतरचे काळे खडक, त्याला स्पर्श करणारं ते समुद्राचं पाणी. वाड्यातील खोल्या, हॉल सर्व आता पूर्ण परिचयाचं झालं आहे. अजूनही कधीकधी हे वाड्याचं आणि दऱ्यातून डोंगरावरून उडण्याचं स्वप्न मला दिसतं.
ही स्वप्न पडू लागली आणि मी जागेपणीही बिछाण्यावर पडल्या पडल्या दिवास्वप्न पाहू लागले आणि त्यात रमू लागले. त्या दिवास्वप्नात मी कॉलेजमध्ये जात होते, गॅदरिंगमध्ये नाचात बक्षीस मिळवत होते, सर्व खेळात जिंकून बक्षिसं मिळवत होते. कधी घरी पूर्ण स्वयंपाक करून मी आईची शाबासकी मिळवी तर कधी कल्पना करे की माझी व्हीलचेअर आली आहे आणि मी त्यावरून कॉलेजला जात आहे. मग मोठ्या ऑफिसमध्ये नोकरी करत आहे. सर्व लोक कौतुकानं माझ्याकडे पाहत आहेत. मी पगारातून घरातल्या सर्वांना खाऊ, कपडे आणत आहे. हे दिवास्वप्न पाहताना वाटे हे असं कधीच घडणार नाही. आपण घरादारावर कायमचं ओझच आहोत. आज वयाच्या पन्नासाव्या वर्षी मात्र कळून चुकलं आहे की इच्छा करून त्याच्या पूर्ततेसाठी प्रयत्न केला तर अशक्य ते सर्व शक्य होत असतं. लहान भाऊ अजीज खोडकर तर मोठा युसुफ शांत. अजीज वयानं माझ्यापेक्षा लहान होता, पण भांडणात मारण्याऐवजी माझे रेहानाचे केस ओढायचा. त्याच्या शाळेतून कधी तक्रार घरी यायची. आईबाबांना त्याची खूप काळजी वाटायची. पण माझ्या अपंगत्वानंतर आणि बाबांच्या निधनानंतर अजीज एकदम बदलला. मी, रेहाना आणि भाईजानपेक्षा जास्त धडाडीनं सर्व कामं तो करू लागला. बाबा आम्हाला सोडून गेल्यावर रेहानानं नोकरी धरली तरी त्यात मोठ्या कुटुंबाचं भागत नव्हतं. आईनं कोंबड्या पाळून अंडी विकण्याची तयारी करताच अजीजनं सायकलवरून बांबू वगैरे साहित्य आणून आईला कोंबड्यांसाठी खुराडा करून दिला. आठवीत होता तो, पण अभ्यासाबरोबर अंडी, आईनं लावलेली भाजी आणि टोमॅटो विकून पैसे आणत होता. लहानपणापासून मानसिक अपंगत्वानं मला ग्रासलं होतं. शारीरिक अपंगत्वानंतर हा तर न्यूनगंड वाढायला हवा होता, पण तसं न होता उलट घडलं. याला कारण कुटुंबियांची, सर्व नातेवाईकांची वागणूक, प्रोत्साहन. व्हीलचेअर माझी सोबतीण झाल्यावर आई, भाऊ, सर्व बहिणी, मावशी, सर्व मामा, मावस बहिणी, भाऊ सर्वजण खूप आपुलकीनं, प्रेमानं माझी सगळी चांगली वाईट कामं करीत. कशाशीच घाण वाटून न घेता मला निरनिराळे मार्ग सुचवीत. बिछाना ते व्हीलचेअर, व्हीलचेअर ते रिक्षा, प्रत्येक गोष्टीत स्वतः प्रयोग करीत आणि मला असं करून बघ म्हणून सुचवीत. मी मिरजेच्या दवाखान्यात असताना व त्यानंतरही वेळंबरच्या काळकोठडीत उपचार घेताना मधले मामा हारून खान सोबत होते. त्यांच्या उद्योगाची लाकडाची वखार होती, त्यांची पर्वा न करता ते आमच्यासोबत आपल्या कुटुंबियांसह होते. या मामांचं लग्न माझी दोन नंबरची बहीण आपाजान जमीला हिच्याशी आणि मोठ्या मामांचं लग्न मोठी बहीण बहनजान सुरैया हिच्याशी झालेलं होतं.
आई इतकीच माझी सेवा आपाजान अजूनही करते. बाबा वारल्यावर मला बदल म्हणून आणि समवयस्क मावशी राहिलाची आणि माझी चांगलीच गट्टी असल्यानं मी कुमठ्याला आजोळी गेले होते. माझी सेवा सर्वजण करीत, पण आपाजान आणि राहिला जास्त करीत. मन रमवण्यासाठी पत्ते खेळणं, पिक्चरला जाणं चालू होतं. पिक्चरला जाण्यासाठी खास कोल्हापूरहून माझ्यासाठी पैसे येत. मामांचा धंदा माझ्या आजारपणात बंद पडल्यानं आर्थिक ओढाताण होती. पण आजी तशा परिस्थितीत हसतमुखानं येणाऱ्या प्रत्येक पाहुण्यांचा पाहुणचार आणि माझी खाण्यापिण्याची बडदास्त ज्या पद्धतीनं ठेवी त्यानं मी अवाक होई आणि देवाजवळ सतत प्रार्थना करे की आजोळची आर्थिक परिस्थिती सुधारू दे. माझ्या तब्येतीला उकडे तांदूळ नको म्हणून चांगले तांदूळ, इतरांना चपाती नसताना फक्त मलाच चपाती दूध, या प्रकारानं मी संकोचून जायचे. सहा महिने तिथं राहिलाच्या सोबत विणकाम भरतकाम करण्यात घालवल्यावर मला कोल्हापूरचा ध्यास लागला. आजोळी राहताना कोल्हापूरची खूप आठवण आली, तरी मी मनाची समजूत घाली की माझ्या आजारपणानं आणि बाबांच्या निधनानं आई खूप अशक्त झाली आहे. मी तिथे राहिले तर मला उचलणं, आंघोळ घालणं, माझ्या चादरी धुणं यामुळं आईला त्रास होईल. कुमठ्यातही माझ्यामुळं होणारी पैशांची ओढाताण बघितली आणि मी खूप अस्वस्थ झाले. छातीत सारखं धडधडे आणि मरावंसं वाटे, पण मार्ग सापडत नव्हता. अस्वस्थपणा खूप वाढला. तेव्हा मी कोल्हापूरला परतण्याची इच्छा व्यक्त केली. बाबांचे पैसे मिळायला वेळ लागला. त्या पैशातून एका वर्षानं आईनं मला व्हीलचेअर विकत घेऊन दिली. रोटरी, लायन्स क्लबनं व्हीलचेअर मोफत देऊ केली होती. ती घेण्यात स्वाभिमान आडाला होता. पूर्ण पैसे पाठवूनही कंपनीकडून व्हीलचेअर न आल्यानं कंपनीला वकिलाकडून नोटीस पाठवली होती. मी कुमठ्यात असताना कोल्हापूरला आलेली व्हीलचेअर तिकडे त्वरित पाठवली होती. आता व्हीलचेअरच्या सहाय्यानं कोल्हापूरमध्ये मी सर्वत्र फिरू शकणार होते. माझ्या तीव्र इच्छेनुसार मला कुमठ्याहून कोल्हापूरला नेण्यासाठी आई आणि आजीच कुमठ्याला आले. टॅक्सी करण्याइतकी परिस्थिती नव्हती. कोल्हापूर ते कुमठा साध्या एसटीनंच आले होते. परत तसंच जायचं होतं. व्हीलचेअरवरून उचलून बसमध्ये बसवताना लोक टकामका बघत, सर्व इतिहास विचारत आणि चुकचुक करत म्हणत, या एवढ्या लहान वयात तरुणपणी हे काय भोग, सर्व घरादाराला त्रास, गेल्या जन्मीच्या पापाचं फळ, हे सर्व ऐकणं नको वाटे. त्या दिवशी कुमठ्याच्या घरातून सर्वांचा निरोप घेताना सर्वांचे ओलावलेले डोळे बघून माझेही डोळे भरून आले होते. एवढ्या लांबचा अकरा बारा तासांचा प्रवास या अशा अवस्थेत कसा होईल या धास्तीनं धडधडतही होतं. सुदैवानं बेडसोर्स, भाजलेल्या जखमा वाळल्या होत्या. एसटीचं आमचं रिझर्वेशनही केलेलं होतं.
अशा परिस्थितीतल्या प्रवासाचा हारून मामा, अजीज, आई सर्वांचाच दुसरा प्रसंग होता. या हारून मामांचा उजवा हात त्यांच्या लहानपणी हातात कंगवा पेटल्यानं जळलेला आहे. हाताला बोटच नाहीत, फक्त मनगट आहे. पण त्यामुळे त्यांचं कधीच कुठं अडत नव्हतं. मला उचलण्यापासून सर्व कामं ते करत. एस टी स्टँडवर नेहमीसारखीच गर्दी होती. गर्दीतून वाट काढत माझी व्हीलचेअर एस टीच्या दारापर्यंत आणली. अजीज गर्दी हटवत होता आणि मामा आपल्या दोन्ही हातांवर मला उचलून आत चढले. आत आमच्या सीटवर माणसं बसलेली. त्यांना उठायला सांगूनही ते लोक उठले नाहीत. मामांचे हात मला घेऊन अवघडल्यानं अजीजनं आपल्या हातावर मला घेतलं. मामा कन्नडमध्ये त्या लोकांना माझी परिस्थिती समजावून सांगत होते. खरं म्हणजे सांगण्याची गरजच नव्हती. एवढ्या लहान अजीजच्या हातात मी लहान बाळांना दोन्ही हातात धरतात तशी होते. तशातच आणखी लोक आत चढून ढकलायला लागले. अजीजच्या हातातून मी निसटून खाली पडते असं वाटल्यानं मामांनी सीटवर बसलेल्या एका माणसाला धरून उठवलं आणि अजीजला मला त्या जागेवर ठेव असं म्हटलं. मामांनी त्या माणसाला उठवताच पाच सहा माणसं अक्षरशः मामांवर तुटून पडली. एका वेळी इतकी माणसं मामांना मारत होती. मामांच्या चेहऱ्यावर रक्त दिसू लागलं. माणसांमधल्या त्या भयानक अमानुषपणाचं दर्शन अवाक करणारं, विश्वास न ठेवण्यासारखं होतं. हे सर्व केवळ माझ्यामुळं, माझ्या अपंगत्वामुळं होतं. अजीज मामांना वाचवण्याचा प्रयत्न करत होता. भांडण थांबत नव्हतं. शेवटी कंडक्टरनं बस पोलीस स्टेशनला नेली. तिथे आमच्या सीट्स आम्हाला दिल्या. बस सुरू झाली. आधीच लांब असलेला प्रवास या प्रकारात तास दीड तास गेल्यानं आणखी वाढला. एरवी असं घडू शकतं यावर मी विश्वासही ठेवला नसता. माणसाच्या जन्माला येऊन माणूस इतकी माणुसकी सोडून वागू शकतो याचा प्रत्यक्ष घेतलेला तो अनुभव होता. मी रडले नाही, पण मनोमन निश्चय केला, यापुढे प्रवासाची इच्छाच ठेवायची नाही. आपल्यामुळे घरच्या लोकांना संकटात टाकायचं नाही. एकदाच आम्ही kolhapurला पोहोचलो. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय Akshara Patil हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.